शिवाजीनगर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 783/2024 दिनांक 27/8/2024 रोजी BNS कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्यातील पीडित बालक कुमार प्रथमेश कृष्णा शिंदे, वय वर्ष 11, राहणार सिद्धार्थनगर, कबनूर हायस्कूलच्या पाठीमागे, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. सदर बालक दिनांक 24/8/2024 सकाळी 11 वाजल्यापासून अपहरित झाल्याबाबत फिर्यादी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे तक्रार दिली होती. सदर बालकाचा शोध घेण्याकामी तांत्रिक पद्धतीने तपास केला असता सदर बालक मुंबईमध्ये असल्याची माहिती खात्रीशीर मिळाली होती. तरी सदर बालक आज रोजी दिनांक 29/8/2024 रोजी मिळून आल्याने त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आले आहे. माहितीस्तव सविनय सादर रमेश मोरे, पोलीस उपनिरीक्षक, शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी.